नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
तर मग आपल्या आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. केंद्र सरकारच्या माध्यमातून देशाच्या केंद्रीय अर्थमंत्री यांनी लोकसभेमध्ये नवे आयकर विधेयक दोन हजार पंचवीस रोजी सादर केले. या विधेयकाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वसामान्य करदात्यांकरिता हे अतिशय महत्त्वाचे व फायदेशीर असे विधेयक हे मानले जात आहे. यामध्ये आयकर संबंधी अनेक गोष्टी सोप्या आणि सुलभ करण्यात आलेल्या आहेत व अनेक फायदे यामुळे आयकरदात्यांना मिळण्यास मदत होणार आहे. जसे की आता उशिरा जरी आयकर रिटर्न म्हणजे I T R भरला तरी देखील टॅक्स रिफंड मिळण्यास मदत होणार आहे. त्यामुळे आता बऱ्याच आयकरदात्यांना खूप मोठा दिलासा यामुळे मिळणार आहे. चला तर मग नव्या आयकर विधेयकामुळे कोणते फायदे व सूट मिळेल या संबंधीची थोडक्यात माहिती घेणार आहोत आपण. नव्या विधेयकाच्या माध्यमातून आता करात सूट मिळण्याची जी अगोदरची सात लाख रुपयापर्यंतची मर्यादा होती ती वाढून आता थेट बारा लाख रुपये इतकी करण्यात आली. म्हणजे आता बारा
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.